देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातील ग्रामीण क्षेत्रामध्ये हर घर नल से जल असे स्वप्न बघून देशातील प्रत्येक घरांमध्ये वैयक्तिक नळ जोडणी करून दरडोईप्रमाणे पंचावन्न लिटर शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा करण्याबाबत निर्देश दिले आहेत. आगामी दोन हजार चोवीस पर्यंत सदर उद्दिष्ट पूर्ण करून ग्रामीण क्षेत्रातील प्रत्येक गावातील प्रत्येक घरात बारामाही पिण्याचे पाणी पुरवठा होणार अशी व्यवस्था करायची आहे. मात्र मेळघाटच्या धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जवळपास एकशे त्रेपन्न गावांमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाला केराची टोपली दाखवून वैयक्तिक नळ जोडणीच्या कामात भ्रष्टाचार आणि नियमबाह्य कामे केली जात असल्यामुळे संपूर्ण जलजीवन मिशनचा धिंगाणा उडाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कालपी, गोंडवाडी, कारादा, राजपूर, दिदंबा, बामदा, ढाकरमल, धारणमहू, कासमार, आकी, टिंगऱ्या, दहीहंडा, चेथर व इतर काही गावांमध्ये झोलाछाप कंत्राटदार तर कुठे थेट हार्डवेअर दुकानदार चालकच कंत्राटदार बनल्यामुळे वैयक्तिक नळ जोडणीचे काम अत्यंत निकृष्ट आणि नियमबाह्यपणे केले जात आहे. पाणी पुरवठ्याच्या कामांचा अनुभव नसणाऱ्या चोराच्या कंत्राटदार आणि दुकानदारांना नियमबाह्य कंत्राट दिल्यामुळे मेळघाटातील धारणी तर पंचायत समिती अंतर्गत प्रधानमंत्री यांच्या स्वप्नाला भंग केल्याचे दिसून येत आहे. दोन हजार चोवीस पर्यंत मेळघाटात जलजीवन मिशन अंतर्गत शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी पाण्यात व्यर्थ घातला जाणार, मात्र जलजीवन मिशनचे उद्दिष्ट कुठे साध्य होणार नाही हे मात्र नक्की. जलजीवन मिशनची कामे कोट्यवधी रुपयांची असल्यामुळे प्रत्येक विभागाला दाबून दाबून कमिशन मिळाल्यामुळे सर्व मूग गिळून बसल्याचे दिसून येत आहे, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नांना जलजीवन मिशनमध्ये भंग केल्याप्रकरणी जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे संपूर्ण मेळघाट वासियांचे लक्ष वेधले आहे.
गड्ढा किसने बुझाया माजी?
हरिराम. मेरा लड़का.
हरेराम को उन्होंने बुझा के दिया क्या?
हो.
उन्होंने, मजदूरों ने बुझाया कि तुमने?
नहीं नहीं बुझाया.
क्या बोले?
तुम्ही बुझा देना बोला.
तुम ही बुझाना बोले.
हाँ.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.